Eknath शिंदेकडून Sakshi Kambaleंच्या कुटुंबाचं सांत्वन करण्यात आलंय. छेडछाड, ब्लॅकमेलिंगला कंटाळून साक्षीनं आत्महत्या केली आहे. सर्व आरोपींची कसून चौकशी करा अशा प्रकारचे आदेश Eknath Shinde यांनी दिले आहेत. शिंदेंनी धाराशिव आणि बीडच्या एसपींना हे आदेश दिलेले आहेत. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी बीडमधील पीडित कुटुंबाला फोन करून त्यांचं सांत्वन केलेलं आहे.
मी मला ते सगळी घटना कळली, मला ते समजलं.
हं.
नीलमताई पण तुमच्या संपर्कात आहे. नीलमताईंनी पण कॉन्टॅक्ट केला होता ना?
हो हो, बोलले बोलले भाऊ.
हा, आणि आमच्या या ताई तुमच्या सोबत आहेत आता, संगीताताई.
हो हो.
तर मी आता आयजींच्या बरोबर बोललो या विषयावर आणि दोन्ही एस पी जे बीड एस पी आणि धाराशिव एस पी दोन्ही एस पीच्या बरोबर माझी चर्चा झाली आता आणि आय जी शर्मा आहेत त्यांच्याशी बोललो मी.
हं. हां.
Zee twenty-four Taas.